श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी आम्ही गेलो होतो दादरच्या केंद्रामध्ये. तर हा केंद्राचा बाहेरचा लुक आहे. दादर वेस्टला उतरल्यानंतर असा ब्रिज आहे आणि याच्या खालून जायचं. इथे खाली हे फुलांचे दुकानं आहेत छोटे छोटे. तर इथे मी महाराजांचे आवडते फुलं विकत घेतले आणि पुढे आलो. पुढे एक खूप सुंदर असं मंदिर आहे. पुरातन वटवृक्ष श्री हनुमान देवस्थान संस्थान असं त्याचं नाव आहे. इथे येऊन पोहोचलो. प्लाझा थिएटरपासून थोडेसे पुढे गेल्यानंतर इथे स्वामी समर्थांचा मठ आहे. हा एंट्रन्स आहे आणि हे बघा, एंट्रन्सपासून खूपच लांबपर्यंत इथे लाईन लागलेली होती. हे केंद्र दुपारी 1 ते 4 बंद असतं. आम्ही इथे 4:30ला येऊन पोहोचलो तेव्हा बघितलं तर इथे खूप मोठी लाईन आहे. केंद्राच्या एंट्रन्सपासून तर लाईन बघा कुठपर्यंत आहे. मी इथे तुम्हाला लाईन दाखवते. खूपच मोठी अशी लाईन होती. हे बघा, इथे ज्या गाड्या दिसत आहेत किंवा फुलांचे जे छोटे छोटे तुम्हाला दुकान दिसत आहेत त्याच्या त्या साईडला इथे लाईन लागलेली आहे आणि एवढीच लाईन त्याच्या ऑपोजिट साईडला म्हणजे समोरच्या बाजूला देखील लागलेली होती. ती लाईन आरतीसाठी होती आणि ही जी लाईन आहे ही होती फक्त दर्शनासाठी. त्याच्यामुळे आम्ही देखील कन्फ्यूज झालो की आता कुठल्या लाईनमध्ये उभे राहायचं. पण म्हटलं आरतीचा टायमिंग आपल्याला सांगता येणार नाही, त्याच्यामुळे आम्ही ही जी लाईन होती दर्शनासाठी त्याच्यामध्ये इथे जाऊन थांबलो. इथे गायांना खाऊ घालण्यासाठी ही पेंड विकत भेटत होती, ती तिथून घ्यायची आणि गायांना द्यायची. तर इथपर्यंत ही लाईन आहे आणि त्याच्या देखील मागे अजून 25 ते 30 लोक उभे होती. दर्शन घेतले पण आतमध्ये फोटो घेण्यास आणि व्हिडिओ घेण्यास सक्त मनाई होती. इथे लाईव्ह व्ह्यू म्हणजे आतमध्ये केंद्रामध्ये काय चालू आहे ते दिसत होते. आणि हे आहे केंद्राचा मुख्य दरवाजा आणि इथे वरती लिहिले आहे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा मठ दादर. 1910मध्ये हा मठ स्थापन केलेला आहे. मला घ्यायची होती स्वामी समर्थांची मूर्ती, पण इथे फक्त एक छोटासा मूर्तीचा स्टॉल होता आणि तिथे देखील खूप मूर्त्या अशा अवेलेबल नव्हत्या. इथे देवांचे वस्त्र होते, पण इथे मला किमती थोड्याशा जास्त वाटल्या. जे पिवळ्या कलरचं वेलवटचे कपडे ती लेडीज दाखवत आहे ते 250 रुपयाला होतं आणि जे छोटे आहेत ते होते 150 आणि 100 रुपयाला. तर मला इथे थोड्याशा किमती जास्त वाटल्या. आणि इथे नित्यसेवेचं पुस्तक हे होतं 100 रुपयांना, केंद्रामध्ये ते 46 रुपयांना मिळतं. त्यांच्यापर्यंत ऑनलाईन येईपर्यंत एवढी किंमत होती असे ते सांगत होते. इथे पितळे मूर्ती अवेलेबल नव्हत्या आणि ह्या ज्या मूर्ती होत्या यांची किंमत होती 250 ते 350, 450 रुपये. तर मी मूर्ती घेतली नाही. पण तिथून आम्ही परत आलो. येताना मी इथे फुलं विकत घेतली आणि घरी आलो. तर आता मी येताना काय घेऊन आले ते बघूयात. तर इथे मी श्री स्वामी समर्थ महाराजांची दरवाजावर लावायची पाटी आणली आहे आणि ती लावून देखील झालेली आहे. इथे बॅक साईडला मी दुसरी पाटी लावणार आहे आणि ती म्हणजे ही बघा.
हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. 70 रुपयाला एक म्हणजे 140 रुपयाच्या दोन या पाट्या मी घेतलेल्या आहेत. खूप दिवसापासून मला अशा पाट्यांची हौस होती, ती आज आता पूर्ण झालेली आहे. आणि दरवाजाच्या मागच्या बाजूला ही पाटी मी लावणार आहे. तुम्हाला ही पाटी कशी वाटली? तर चला पुढे बघूयात. पुढे मी घेतलेले आहेत माझ्या मुलीसाठी 100 रुपयांचे हे कानातले, खूप सुंदर आहेत. आणि हे क्लचर घेतलेलं आहे, ते आहे 50 रुपयाचं, 60 रुपये म्हणत होता. हे घड्याळ आहे 210 रुपयांचं. हे घातल्यानंतर खूप छान दिसतं आणि याचा कलर देखील जाणार नाही. या क्लचरला स्टोन आहेत, खूप सुंदर असं हे क्लचर आहे. आता इथे एक कडं घेतलेलं आहे मुलीने जीन्सवरती घालायला. हे रेग्युलर वापरायचे क्लचर आहेत, 20-20 रुपयाचं एक, 20 रुपयाला एक म्हणजे 40 रुपयाचे दोन. एक आहे स्काय ब्ल्यू आणि एक आहे व्हाईट. 10-10 रुपयाचे असे 5 हे रेग्युलर यूजला क्लचर घेतलेले आहेत. ह्या घेतलेल्या आहेत 100 रुपयाच्या दोन बांगड्या. या पण हिरव्या बांगड्यांच्या मागे घालू शकतो किंवा प्लेन बांगड्यांमध्ये टाकू शकतो. तर या बांगड्या मला खूप आवडल्या, त्या मी घेतलेल्या आहेत. आणि अजून मी 200 रुपयाच्या बांगड्या घेतलेल्या आहेत, त्या दाखवते, पण आता इथे त्यांचा व्हिडिओ नाही. हे बघा, मी ते शॉपमध्येच हे रेकॉर्ड केलं होतं. ह्या 100च्या आणि ह्या 100च्या, पण त्या मी कुणाला तरी गिफ्ट केलेल्या आहेत. आता हे रुमाल घेतलेले आहेत 100 रुपयाचे, 120 सांगितले होते, 100ला 6, खूप छान आहे. पहिला ब्ल्यू कलर, हा दुसरा आहे पीच कलर, हा तिसरा आहे गोल्डन कलर. मी खिडकीच्या समोर बसले आहे त्याच्यामुळे थोडं चमकत आहे. हा चौथा आहे पिस्ता कलर, कलर खूपच सुंदर होते. हा आहे बेबी पिंक कलर आणि हा आहे थोडासा डार्क पिंक कलर. सगळेच कलर खूप फ्रेश होते आणि मला आवडले म्हणून मी हे रुमाल घेतलेले आहेत. तर पुढे बघूयात, आपण घरामध्ये रेग्युलर ज्या प्लाझो पॅन्टी घालतो त्याच्यासाठी ते 150 रुपयाची ही पॅन्ट घेतलेली आहे, नाडीवाली आहे. बऱ्याच वेळेस पॅन्टींचं रबर लूज होतं, त्याच्यामुळे आता या नाडीवाली पॅन्ट आलेल्या आहेत. आणि दुसरी म्हणजे व्हाईट प्लाझो मी इथे घेतलेली आहे. माझ्याकडे पहिले देखील 3 आहेत, तरी देखील मी रेग्युलर यूजसाठीही घेतलेली आहे. हिला देखील नाडी आहे, हे बघा, हिला अशी एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे. ही आहे 200 रुपयाची, ही 200ला भेटली. रेग्युलर यूजला घरामध्ये मुलांना आपण खाली सोडायला जातो तेव्हा अशा आपल्या पॅन्टींची खूप गरज असते, त्याच्यामुळे मी येताना हे सगळं सामान तिथून घेऊन आलेले आहे. तर ही आहे आता मुलींची Aesthetic बॅग. हिला 2 पॉकेट आहे, 2 बेल्ट आहे आणि एक लाँग बेल्ट आहे, त्याला ॲडजस्टमेंटची देखील सोय आहे. तर आता Aesthetic लुक खूप फेमस आहे, त्याच्यासाठी तिने बॅग घेतलेली आहे. आणि मी माझ्यासाठी घेतलेली आहे ही पर्स. बघा, ही जर तुम्ही एका मोठ्या शॉपमध्ये घेतली तर ही नक्कीच 1,500 ते 2,000 रुपयाला मिळेल, पण ही मी घेतलेली आहे फक्त 250 रुपयांमध्ये.
कलर हिचा व्हाईट आहे, त्यामुळे असं वाटलं होतं घेऊ का नको, पण आवडली म्हणून मी 250 रुपयाला ही पर्स घेतलेली आहे. सॉरी, चैन बंद आहे, मी तुम्हाला चैन खोलून दाखवते. खूप सुंदर असा हिचा लुक आहे. पूर्ण व्हाईट कलर आहे, आईस व्हाईट देखील नाही, एकदम फ्रेश व्हाईट कलर आहे. आतमध्ये एक छोटासा असं त्याला पॉकेट दिलेला आहे. हे बघा, याप्रमाणे मी एक पर्स घेतलेली आहे. अजून मी काय घेतलेलं आहे, मी सगळ्यांच्या किमती देखील इथे शेअर केलेल्या आहेत. आता इथे मी घेतलेली आहे वेल्वेटची चप्पल. माझे मिस्टर मला कायम मोठ्या शॉपमधून ब्रँडेड म्हणजे स्पार्कच्या चपला घेऊन देतात किंवा सँडल घेऊन देतात. अशा त्या मला चपला घेऊ देत नाही, त्याच्यामुळे मला चान्स भेटला म्हणून मी वेल्वेटची चप्पल फक्त 250 रुपयाला घेतली आहे. हे बघा, ही घातल्यानंतर अशी दिसते. आता माझे पाय एवढे सुंदर नाहीत, मी फक्त इथे घालून दाखवलेली आहे. तर या वस्तू मी विकत घेतलेल्या आहेत. स्वामी महाराजांची मूर्ती आता मी अक्कलकोटवरूनच घेऊन येईल. बघा, चप्पलचा लुक असा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला कुठली वस्तू आवडली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.